नमस्कार मंडळी, Kalyankar Kapil आपल्या चॅनलमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. मंडळी, या आधीच्या भागात आपण नागावला कसे पोहोचलो, किती वाजता पोहोचलो आणि रात्रीच्या काळोख्या अंधारामध्ये आपण नागाव पाहिला होता. परंतु आता दिवसा सकाळच्या उजेडात आपण नागाव बीचला जाणार आहोत. दुतर्फा असलेला टुमदार घरांच्या ओळींमधून आपण वाट काढत पुन्हा एकदा शिवाजी महाराजांच्या पुतळ्याच्या इथे पोहोचलो आहोत. महाराजांच्या पुतळ्याच्या खाली त्यांची राजमुद्रा सुद्धा कोरलेली आहे आणि या पुतळ्याच्या मागील बाजूला जो रस्ता आहे ना, तो थेट आणि सरळ किनाऱ्याकडे जातो.
तर हा आहे आपण काल रात्री अगदी रात्रीच्या अंधारात पाहिलेला नागाव बीच. आता पहा उजेडात कसा दिसतो आहे तो. काल आपल्याला समुद्र सुद्धा दिसत नव्हता ना की नाही? आहे बघा, दिसला, छान आहे. आणि मेन म्हणजे या बीचवर जास्त गर्दी नाही, गेम्स वगैरे आहेत इथे सुद्धा, पण हा बीच हा थोडासा आडबाजूला आहे, आडमार्गाला आहे. मेन रस्त्यापासून खूप आतवर, जवळजवळ 1.5 किलोमीटर आतमध्ये असल्यामुळे या बीचवर फारशी वर्दळ नाही. ज्यांना शांतता आवडते त्यांना हा बीच अगदी आवडेल. म्हणजे मुरुड बीच कसा थोडासा गडबडीचा, थोडे गर्दी असते, ह्या बीचवर नाही आहे.
किनाऱ्यावर असणाऱ्या मच्छीमार विक्रेत्यांकडून तुम्हाला सुकी मासळी विक्रीसाठी उपलब्ध असते. त्याच्यामध्ये बांगडा असतो, जवळा, कोलबी, सुके बोंबील आणि इतरही अनेक मासे इथे उपलब्ध असतात.
हे पकडा बरं. आता आम्ही मस्तपैकी टांग्यामध्ये बसलोय. हे बघा,
तर काय इकडं काय चालत नाही, क्रेडिट कार्ड आणि गुगल पे नेटवर्क नाही आणि खिशामध्ये पैसे नाही आणले मी. बोललो चल हे गुगल पे. काल किनारा भरपूर मोठा आहे. समोर कुठला किनारा आहे तो?
कुठला? अलिबाग.
समोर दिसतो तो. तो अलिबागचा पुलापासून. हा. ऑस्ट्रेलियावरून येतात ते या सीझन मध्ये, तेवढा प्रवास करतात ते
स्थलांतर. आणि पाण्यात भरपूर लांब असतात ते.
हा ना,
आपाप तरंगतात ना ते.
मंडळी, या व्हिडिओमध्ये ज्या पक्षाबद्दल बोललं जातंय तो एक स्थलांतरित पक्षी आहे, सीगल नावाचा. तो इथे मोठ्या प्रमाणात आढळतो. किनाऱ्यावर येणाऱ्या फेसाळणाऱ्या लाटांवर घोड्यांच्या टापांचा आवाज स्पष्टपणे जाणवत होता. सकाळचं कोवळं ऊन, अंगावर येणारा खाऱ्या हवेचा हबकारा आणि चेहऱ्यावर अलगद पडणाऱ्या समुद्राचे पाण्याचे तुषार
अगदी माहोल क्रिएट करत होते. इथे बऱ्यापैकी गेम पण आहेत हा, बनाना राईड्स आहेत आणि बोटिंग आहे. आम्ही टांग्यामध्ये बसलेलो, ती बघा ती टांग्याची गाडी.
एकूणच छान आहे. किनाऱ्याला बघा ही सुरूची झाडं आहेत. सुरूची झाडं अशासाठी लावतात का समुद्राच्या लाटांमुळे वाळूची किंवा किनाऱ्यांची धूप होऊ नये म्हणून ती लावली जातात. पण शांत समुद्र किनारा आहे, आवडलं मला. सरकारला नम्र निवेदन आहे का आपल्या महाराष्ट्रात असलेले समुद्रकिनारे सुद्धा गोव्यापेक्षा काही कमी नाही आहेत. अतिशय सुंदर सुंदर समुद्रकिनारे आहेत. फक्त इथे रात्रीच्या वेळी लाइटिंगची व्यवस्था असायला पाहिजे, कारण आम्ही भरपूर महाराष्ट्रामध्ये मालवणपर्यंत फिरलेलो आहोत. पण काय होतं का जेव्हा सूर्यास्त होतो, पर्यटक जेव्हा थकून बागून त्या पॉईंटला येतात, जेव्हा सूर्यास्ताच्या वेळेला येतात किंवा अंधार पडल्यावर येतात, तेव्हा किनाऱ्यावर लाइटिंग नसते. समजलं? काल ॲक्च्युली तसंच झालं. कपिल आणि मी, आमच्यासोबत कपिलचे पप्पा नव्हते, त्यामुळे अंधार असल्यामुळे आहे ना खूप भीती वाटत होती आम्हाला चालताना. पण नशीब आता हा आमचा गावातलाच पट्टा असल्यामुळे मुरुडच्या काही अंतरावरच आहे हा बीच. ओळखीचा एरिया असल्यामुळे मला काही वाटलं नाही, पण बाहेरच्या पर्यटकांना भीती वाटू शकते, कारण इथे खूप झाडी आहेत, नारळाच्या वाड्या आहेत दोन्ही, म्हणजे रस्त्याच्या दुतर्फा नारळाच्या वाड्या आहेत, त्यामुळे रस्त्याला तसा फार अंधारच असतो. त्यामुळे पर्यटक थोडंसं घाबरू शकतात किंवा काही. <laughs> त्यामुळे इथे लाईट असायला हवी या बीचेसवर तरी.
नागाव बीचवरची ती सकाळ फार सुंदर गेली. पाण्यात भिजणं काही झालं नाही, कारण कपिलच्या पप्पांना एक मीटिंग होती, ती अटेंड करायची होती. परंतु न भिजताही मनाने ओलचिंब होणं अनुभवाने जमायला लागलंय आता.
दिवसा पाहिलेलं आपण जग आणि रात्री जे आपण पाहतो ते जग, किती फरक असतो ना. दिवसाच्या लख्ख उजेडात सारं काही लख्ख प्रकाशमान, रात्रीचाही थोडासा स्वतःचं अस्तित्व असतं. रात्रीचा अंधार स्वतःचं वेगळं अस्तित्व शोधत असतो, अगदी आपल्यासारखाच.
किनाऱ्यावर मनसोक्त हुंदडल्यावर आता इथून निघण्याची वेळ झाली होती. आता आपण आलेलो आहोत भीमेश्वराच्या मंदिरामध्ये. सदाशिवराव भाऊ पेशवे आणि त्यांची पत्नी पार्वतीबाई यांच्या सहकार्याने या मंदिराचा जीर्णोद्धार 1758 साली करण्यात आला. मंदिरामध्ये प्रवेश केल्यावर समोरच दगडी नंदी दिसून येतो
आणि चार लाकडी खांबांवर आधारलेला सभामंडपही दिसून येतो.
मंदिराच्या गाभाऱ्यात उतरताना मजबूत अशा पाषाणी पायऱ्यांचा वापर करून आपण आतमध्ये उतरतो. ओम नमः शिवाय. गाभाऱ्यामध्ये उतरल्यावर मधोमध शंकराची पिंडी आपल्याला दिसते, तर मागच्या बाजूला पार्वतीची मूर्ती आहे. गाभारा हा पूर्णपणे दगडी आहे. गर्भगृहावर एक दगडी नक्षीदार घुमट आहे. गाभाऱ्याचे मुख्य प्रवेशद्वार दगडी असून त्यावर खूप सुंदर असे नक्षीकाम केलेले आहे. दरवाजाच्या वरती मध्यभागी ज्याला ललाट बिंब असे म्हणतात तेथे गणपती आहे आणि त्यावर श्री विष्णूची मूर्ती आहे.
मुख्य गाभाऱ्याच्या डावीकडे गणपती तर उजवीकडे काळभैरवाची मूर्ती आपल्याला पाहायला मिळते. इथले खांब बघा, थांबा मी तुम्हाला दाखवते. हे सागवानी लाकडावरचं छानसं असं कोरीव काम आहे आणि या लाकडी खांबांवर हे संपूर्ण मंदिर पेललेलं आहे. विचार करा, हे वर्षानुवर्ष हे मंदिर असंच आहे. ही लाकडं, ही सागवानी लाकडं किती मजबूत असतील. संपूर्ण ढाचा लाकडी आहे आणि तरीही किती मजबूत. वर छोटीशी गॅलरी पण आहे बघा. हे सुद्धा चौसोपी आहे हा मंदिर. वर कौलारू आहे, बाल्कनी टाईप, छान आहे ना.
सभामंडपावर एक छोटासा मजला असून वर कौलारू छप्पर आहे.
छोटीशी बाल्कनी बघितली ना मगाशी, तिथे जाण्याचा रस्ता बघा हा आहे इथून. काय सुंदर आहेत ना रचना. आणि आजकाल मनुष्य काय करायला लागलाय, या जुन्या संरचना पाडून नवीन पद्धतीची मंदिरं वगैरे बांधायला लागलाय. काय अर्थ नाही त्या गोष्टीला. हेच किती सुंदर आहे. हेच जसंच्या तसं थोडीफार सुधारणा करून जपून ठेवलं ना तर हा खूप मोठा वारसा होईल आपल्याला. किती छान छान झरोके, याच्यातून छान व्हेंटिलेशन होतं. अजिबात फॅनची सुद्धा आवश्यकता लागत नाही या मंदिरांमध्ये. फॅन पण असून बंद केलेले आहेत बघा, गरजच नाही आहे त्या गोष्टीची.
मंदिराजवळ साधारणतः शके 1288 सालचा एक शिलालेखही सापडतो. एक छान अशी दीपमाळ विठोबा लोंढे यांनी जीर्णोद्धारानंतर मंदिरासमोर बांधली आहे.
हे बघा, या मंदिराच्या समोर तलाव सुद्धा आहे. मागे एकदा मी चौलच्या रामेश्वर मंदिराचा एक व्लॉग केला होता. त्याच्यासमोर त्या मंदिराच्या समोर सुद्धा असाच तलाव होता. त्याच्या आजूबाजूला सुद्धा अशीच सुंदर झाडी होती. किती सुंदर स्ट्रक्चर आहे बघा, कौलारू बांधकाम.
आता फक्त आपली जबाबदारी आहे ही सारी धरोहर जपून ठेवण्यासाठी. आता इकडचा बघा भाग हा थोडासा धसला आहे तलावाचा या साईडचा, तो दुरुस्तीला आवश्यक आहे त्याची, कारण ही खूप जुनी मंदिर आहे.
मंदिरासमोरील पुष्करणी साधारणतः 1764 मध्ये नारंभट रिसबूड यांनी बांधलेली आहे. पुष्करणी म्हणजे देवळासमोरील छोटासा तलाव, ज्यामध्ये पूर्वी कमळाची फुले असत. दीपमाळेच्या शेजारी अगदी समोरील भागामध्ये जुनी 4 तुळशी वृंदावने आहेत.
आता आपण नागावमधील मार्केट एरियामध्ये आलेलो आहोत. दर गुरुवारी इथे आठवडी बाजार भरतो. आज काही गुरुवार नाही आहे, आज सॅटर्डे आहे. पण या मार्केटच्या लगतच एक शंकर मंदिर आहे असं इथल्या स्थानिकांनी सांगितलेलं आहे. तर पाहूया आपण शंकर मंदिर कसं आहे ते.
मंडळी, तसं पाहायला गेलं तर अलिबाग ते नागाव हा रस्ताच फार मनमोहक आहे. दुतर्फा गर्द झाडी आणि थोड्या थोड्या अंतरावर असलेली ही पुरातन मंदिरे आणि बहुतेक मंदिरांसमोर असलेली पुष्करणी हे या भागाचे वैशिष्ट्य. त्यापैकीच बाजारपेठेतील हे एक मंदिर. आता हे मंदिर पण पहा, दुमजली आहे, कौलारू आहे. या मंदिराच्या समोर सुद्धा पुष्करणी आहे, म्हणजे एक तलाव आहे, बऱ्यापैकी मोठा आहे तो, आणि शिवाय दगडी दीपमाळ सुद्धा आहे.
छान आहे हो मंदिर, जुन्या पद्धतीचं आहे ना. किती वर्ष जुनं आहे हे मंदिर? किती वर्ष जुनं आहे? हो का, म्हणून लॉक लावता का? अच्छा.
गाभाऱ्याची कवाडं उघडली आणि आम्ही गाभाऱ्यात जाऊ लागलो. तेवढ्यात माझं लक्ष इथल्या सुंदर रांगोळीने वेधलं. या मंदिराच्या गाभाऱ्यात ना आमचा आवाज घुमत होता. देवळातल्या शांततेत काही काळ रमल्यानंतर आम्ही मार्गस्थ झालो.
हे बघा, हे रुईच्या फुलांचं झाड मला वाटेत दिसलंय. आम्ही असंच बीचवरून आमच्या हॉटेलात निघत होतो, तेवढ्यात मला रुईच्या फुलांचं झाड दिसलं. फार दुर्मिळ झालेत हे, आणि हे लग्नामध्ये हळदीला मुंडावळ्या वगैरे बांधायला वापरतात याची फुलं.
ही बघा, ही आहे नागावची सरकारी शाळा आहे. किती भव्य पटांगण आहे, शाळेला स्वतःचं स्टेज आहे, स्वतःची जागा, किती परिसर मोठा आहे. कल्याणमधल्या काही खाजगी शाळांना सुद्धा एवढं मोठं पटांगण, हजारोंची फी भरून सुद्धा एवढं लाभत नाही बरं. किती छान परिसर आहे पहा.
दुपारी 10 वाजल्यापासून कपिलचे पप्पा मीटिंगमध्ये व्यस्त होते आणि त्या दरम्यान आम्ही संपूर्ण नागाव पिंजून काढला.
आताच मी यांना फोन केला होता. खरं तर आम्ही या हॉटेलच्या इथे येऊन आहे ना 1-1.5 तास झालेला आहे आणि यांच्या मीटिंग संपायची आम्ही वाट बघतोय. कपिल तर अक्षरशः कंटाळलेला आहे. आम्ही यांना आता फोन केला आणि हे मला म्हणतात खाली खेळा तिथे. <laughs> कपिलला बोलले ठीक आहे, पण मला बोलले तर खाली खेळा तिथे. एक म्हणजे अबाउट 40 वर्षाच्या बाईला सांगतात आहेत खाली खेळा तिकडे. <laughs> असं घरी म्हणाले तर किती बरं होईल ना, सगळी कामच वाचतील. कपिल, ए कपिल, तुझी आवडती भाजी कुठली?
पनीर.
आवडतं फळ?
मँगो.
आवडता सब्जेक्ट?
आवडता.
हां, मोठ्याने बोल.
सायन्स. सायन्स.
सायन्स. तूही विचार आता मला.
माझ्याकडे तुझी
रॅपिड फायर, रॅपिड फायर, आपण खेळ खेळू.
आई, तुझी बेस्ट फ्रेंड कोण आहे?
सापडला वेळेस का पहिल्याच प्रश्नात एकदम बाउन्सर.
सांग सांग.
उमा.
ओके. आणि तुझा सेकंड क्वेश्चन, तुला जेवणामध्ये सगळ्यात जास्त काय आवडतं?
मला जेवणामध्ये पुरणपोळी, आमटी, मोदक.
अच्छा, तू तेव्हा शाळेत होतीस तेव्हा तुझा फेवरेट सब्जेक्ट कुठचा होता?
माझा मराठी,
मराठी.
No doubt.
आणि
हॉटेलवर जेवणं झाली आणि आम्ही काही काळ आराम केला आणि लागलीच अलिबागच्या दिशेने निघालो.
हॅलो, नमस्कार. कुठे आलोय पहा बरं आपण. याआधी आपण नागाव बीच फिरलोय आणि आता आपण आलोय.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जिथे पुतळा आहे त्या चौकात आता आम्ही आलेलो आहोत आणि इथून पुढे आमची वाटचाल असणार आहे अलिबाग बीचकडे. शिवाजी महाराजांचा पुतळा आहे ना, त्याच्याच पाठच्या बाजूला आणखीही 3 स्टॅच्यू आहेत. त्यापैकी एक स्टॅच्यू कोळणीचा आहे, जिच्या डोक्यावर माशांची टोपली आहे आणि तिच्या दोन्ही बाजूला 2 डॉल्फिन आहेत.
हा स्टॅच्यू बघा ना किती सुंदर आहे.
हा अलिबाग बीचचा पार्किंग एरिया आहे. खूप मोठी जागा आहे.
आता आपण अलिबाग बीचला आलेलो आहे. पूर्णपणे बदललेलं आहे हे सगळं. नूतनीकरण होण्याआधी आम्ही आलेलो. तो बघा समोर दिसतोय कुलाबा किल्ला. हा बघा, हा समोर दिसतोय ना तो कुलाबा किल्ला आहे. माझ्या पाठीमागे तुम्ही कुलाबा किल्ला पाहू शकता. खरं तर या कुलाबा किल्ल्यामध्ये जायला आवडलं असतं, पण झालं असं आहे का आता 5 वाजलेले आहेत, ओहोटीचा टायमिंग आहे. खरं तर चालत पण कुलाबा किल्ल्यामध्ये जाऊ शकतो, पण आत्ता नाही जाऊ शकत, कधी भरती येऊ शकते आणि टायमिंग पण नाही आहे ना 5 नंतर, किंवा आता हिवाळा आहे आणि अंधार पण लवकर पडतो, त्यामुळे आम्ही आतमध्ये जायचं टाळतोय, बीचवरच फिरणार आहोत. हे बघा, इथे सगळ्या मच्छीमार बोटी आहेत अलिबागच्या. ओहोटी असल्यामुळे त्या काठावर आहेत. जेव्हा भरती येईल तेव्हा आपोआपच त्या मच्छीमारीसाठी बंदरामध्ये उतरतील. ही सगळी गर्दी बघून ना मला खूप अजब वाटतंय. का आमच्या लहानपणी जो अलिबाग आम्ही अनुभवला ना तो फार वेगळा होता. या अशा इमारती नव्हत्या बरं, आणि नारळाची झाडं अशी विरळसुद्धा नव्हती. या साईडला सुरूच्या झाडांची लागवड केलेली आहे, पण काय आहे ना, जी माझ्या नारळी पोफळीमध्ये आहे ना ती इथे नाही आहे. <laughs> मला खरंच खूप भीती वाटते काही वर्षांनी किंवा काही दिवसांनी मुरुडची अवस्था पण अशी नको व्हायला. मित्रांनो, इथे घोडागाडी आहे, कॅमल आहे, पण खरं सांगू, उंट हा काही खाऱ्या हवामानात राहणारा प्राणी नाही आहे. त्या खाऱ्या हवामानामुळे त्याच्या फरला ना नुकसान होतं. पण कोण सांगणार या सगळ्या गोष्टी? सांगणाऱ्याला वेड्यात काढते. त्यांना त्यांची ना केस निघून जातात उंटाची. उंट हा वाळवंटातला प्राणी आहे ना, तो वाळवंटातच असायला हवा. आपण आपल्या सुखाच्या सोयींसाठी त्याला इथे का आणावं बरं? मंडळी, मी एक पहिला अगदी सुरुवातीचे माझे व्हिडिओ तुम्ही पाहिला असाल ना, तर मी एक माझा खजिना नावाचा एक व्हिडिओ केला होता. त्याच्यामध्ये माझ्याकडे असलेले शंख शिंपले वगैरे मी दाखवले होते, गावी गोळा केलेले. त्यातले काही शंख शिंपले या किनाऱ्यावरचे सुद्धा आहेत. हे बघा, सूर्य आता अस्ताला चाललाय आणि पूर्ण किल्ल्यापर्यंतचं पाणी सुकलंय, ओहोटी लागलेली आहे आणि इतकी ओहोटी मोठी आहे का पूर्ण किल्ल्यापर्यंतचं पाणी सुकतं. आणि या किल्ल्यावर तरी, कुलाबा किल्ल्यावर तरी माणसं असे पूर्ण चालत जाऊ शकतात. तुम्ही चालणाऱ्यांची रांग दिसते तुम्हाला? आता ती माणसं पूर्ण किल्ल्यापर्यंत चालत जातील, पण जर भरती आली तर त्यांना बोटीमार्फत किनाऱ्यापर्यंत यावं लागेल, कारण भरतीचं पाणी जे आहे पूर्ण किनाऱ्यापर्यंत लागतं आणि हे अंतर खूप मोठं आहे. गोष्टी करू नये. आणि पाणी भरती यायला लागलं ना का पाणी इतकं भराभर वर चढतं ना का त्या विश्वासावर राहू नये. खरं तर सुरक्षितता बाळगायला हवी की माणसं आत्ता जात आहेत खरी, पण लवकरच अंधार पडणार आहे, हिवाळ्याचे दिवस आहेत. या सगळ्या गोष्टी लक्षात घेऊन माणसाने प्रवास करायचा असतो.
पण असं <laughs> अलिबाग हे शहर मुंबई आणि मुरुड यांचा मध्य आहे खरं तर. या साईडला आहे मुरुड आणि या साईडला आहे मुंबई. अलिबागला येण्यासाठी दोन मार्ग आहेत. ST म्हणजे रस्ता मार्ग सुद्धा आहे आणि काही लोक भाऊच्या धक्क्यावरनं जेटी मार्फत म्हणजे समुद्रामार्गे सुद्धा येतात. ते अलिबागच्या रेवस बंदरामध्ये उतरतात आणि रेवस मार्गे ST किंवा बाय रिक्षा वगैरे असं करून अलिबाग शहरामध्ये पोहोचतात. मागच्या डिसेंबरमध्ये आपण मुरुड किनाऱ्यावरच्या बैलगाड्यांच्या शर्यती पाहिल्या होत्या, माहिती आहे ना? तर या किनाऱ्यावर सुद्धा गुढीपाडव्याच्या दिवशी, परत 31stच्या दिवशी वगैरे असे त्या बैलगाड्यांच्या शर्यती वगैरे होतात. इथे सुद्धा 31stचा उत्सव असतो. पण आणखीन एक तुम्हाला सरप्राईज आहे. यानंतरचे जे एपिसोड असणार आहेत ना, ते तुमच्यासाठी सरप्राईज खास असणार आहे. आणि 31stचा जो एपिसोड असणार आहे तो तर खूपच खास असणार आहे. अलिबाग बीचची आणखीन एक आठवण सांगायची झाली तर आमची 9वीची जी पिकनिक होती ना, ती अलिबाग बीचवर आली होती आणि आम्ही खूप खेळलो होतो त्यावर्षी. खूप सारे शंख शिंपले गोळा केले होते. आहे त्याचा साठा माझ्याकडे अजूनही आहे. <laughs> चला आता मला असं वाटतं आपण आता निघायची वेळ झालेली आहे, कल्याणला वेळेत पोहोचायचं आहे. आणि मी कपिलला आज आत्ता प्रॉमिस करते का एक दिवस पूर्ण दिवस अलिबागसाठी देऊया आणि इथली मंदिर आणि खास करून हा कुलाबा किल्ला आहे ना, तो डिस्कवर करूया. ठीक आहे? ठीक आहे कपिल? फार सुधारणा झाली. इथे खडक टाकलेले आहेत किनाऱ्याची धूप होऊ नये म्हणून. काही काही स्टॅच्यू उभारले आहेत. लोकांना उन्हातान्हापासून वाचवण्यासाठी चांगलं छप्पर आहे. अतिशय छान सुधारणा झाली. सुधारणा चांगल्याच असतात म्हणा, पण काय माहिती सुधारणा करताना आहे ना थोडं निसर्गाचं भान राखलं तर बरं होईल. कारण जी मजा नैसर्गिक शेल्टरमध्ये असते किंवा झाडाझुडपांमध्ये असते ना, ती अशा कृत्रिम शेल्टरमध्ये नाही आहे मला असं वाटतं. आधीची जी झाडं झुडपं असती आत्ता, तर ती जास्त अधिक चांगल्या पद्धतीने सावली देऊ शकली असती. पाहिलात अलिबाग बीच. आता पुढे कदाचित पुढे जाऊन I love Alibag वगैरे असं सगळं लिहिलेलं असेल, माणसं तिथे फोटोही काढत असतील. पण खरंच फोटो काढणारे आणि ज्यांनी ते तयार केले I love Alibag किंवा I love so and so, खरंच ही माणसं त्या त्या प्रदेशांवर, त्या त्या गावांवर प्रेम करत असतात का? तसं असतं तर किनाऱ्यावरची इतकी झाडं तोडली गेली असती का? आई ना समजने वाली बात. पण असो, हा आमचा रायगड पट्टा आहे.
I love Alibag, I love Nagaon, I love Murud, I love Maharashtra, I love India. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगते, I love nature. आणि प्रत्येकाने असं वागायला पाहिजे, निसर्ग सांभाळला पाहिजे, निसर्ग जपला पाहिजे, नाहीतर सुधारणा काही कामाच्या नाही बरं का. निसर्ग पहिल्यांदा. <laughs> खूप मोठा पार्किंगचा परिसर दिसतोय ना अलिबाग बीचला लागून. खुश असाल, अरे वा, बीचच्या साईडला एवढी मोठी पार्किंग स्पेस. पण कधी विचार केला, या पार्किंग स्पेससाठी अलिबागच्या किनाऱ्याला लागून एक अख्ख्या वाडीची, म्हणजे पूर्ण नारळी पोफळींच्या झाडीची, वाडींची वाट लागली असेल. किती एकर जागा असेल ही तेवढी. इथे पहिला नव्हतं काही असं पार्किंग स्पेस वगैरे. इथे कदाचित झाडं असतील नारळाची, कारण अगदी समुद्राला लागून आहे ना. पहा ना केवढा मोठा एरिया आहे, किती मोठ्या प्रमाणावर झाडं गेली असतील.
अलिबागच्या किनाऱ्यावर सूर्य अस्ताला निघाला होता आणि आमचीही परतीची घटका भरत आली होती. अलिबाग आणि नागाव ही आमची एक दिवसीय सफर तुम्हाला कशी वाटली हे कमेंटद्वारे नक्की कळवा. आमचा हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thanks for your time.